मंडळी नमस्कार, news tapu आपलं स्वागत. मंडळी, मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर बीडच्या गुन्हेगारीची चर्चा राज्यभरातल्या कानाकोपऱ्यात होत आहे. विधानसभेच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये यावर सर्वपक्षीय नेत्यांनी भरपूर चर्चाही केली. देशमुख यांच्या हत्येमुळे झालेली ही चर्चा अगदी वाळू भूमाफियांपर्यंत पोहोचली. गुन्हेगारीची पाळीमुळं नेमकी कुठे लपली आहेत, नेमक्या कोणत्या कारणांमुळे बीडमध्ये गुन्हेगारी वाढली आहे आणि तिला कसा आळा घातला पाहिजे याबद्दलही शासन आता सक्रिय झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्याचाच भाग म्हणून मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी बीडचे SP Avinash Bargal यांची तत्काळ बदली करण्याचे आदेश काढले आणि त्यांच्या जागेवर नव्या पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूकही केली. नवे अधिकारी नेमके कोण आहेत आणि त्यांची पार्श्वभूमी काय आहे, तसंच त्यांना आता बीडमध्ये कोणती महत्त्वाची आव्हाने असणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मंडळी, बीडचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून navneet kavat यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Navneet kavat यांनी बीडचे SP म्हणून शनिवारी रात्री 11 वाजता पदभारही स्वीकारला आणि लोकांच्या तक्रारीचं निवारणही करण्यास लगेच पहिलं पाऊल टाकलं. त्यात कावत यांच्यासमोर पहिली तक्रार परळीचीच आली होती असं स्थानिक पत्रकार सांगतायत. झालं असं की एक दिव्यांग व्यक्ती कावत यांना भेटायला आला होता. परळीत एका हॉटेलमध्ये त्याला मारहाण झाली होती आणि पोलीस तक्रार नोंदवून घेत नव्हते. ही गोष्ट कावत यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तत्काळ ॲक्शन घेतली आणि परळी पोलीस स्टेशनला फोन करून CCTV footage काढण्याचे आदेश दिले. अशा प्रकारे कावत यांनी आपल्या कामाची सुरुवात परळीपासून केली. आता कावत यांच्यासमोर बीडमधल्या अनेक प्रकरणाची चौकशी करण्यासोबतच कायदा सुव्यवस्था पुन्हा मूळ स्थितीवर आणणं हे आव्हान असणार आहे, कारण एक जबाबदार अधिकारी म्हणून त्यांची बारगळ यांच्या जागेवर नियुक्ती करण्यात आलेली आहे. अर्थातच santosh deshmukh हत्या प्रकरण आता जरी SIT कडे सोपवलं जाणार असलं तरी त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे इनपुट असणार आहेत ते देण्याचं काम हे कावत यांच्या पाठीमागे असणार आहे, हे तितकंच खरं आहे. सोबतच या प्रकरणामध्ये फरार असणारे आरोपी जे आहेत त्यांना देखील लवकरात लवकर पकडणे अशी महत्त्वाची जबाबदारी आता नवेच पोलीस अधीक्षक navneet kavat आणि beed police यांच्याकडे असणार आहे. मंडळी, मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी बीडमधल्या या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा इशाराही दिलेला आहे. त्याची देखील कारवाई करण्याचे आव्हान हे कावत यांना पेलावं लागणार आहे. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर मस्साजोग इथं कार्यरत असणाऱ्या अवादा पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये खंडणीचा प्रकार देखील समोर आला असून त्याच्या तक्रारीचा निपटारा करणं आणि गुन्हेगारांचा शोध घेणं, या प्रकरणातल्या आरोपींना अटक करणं ही देखील महत्त्वाची कामगिरी आता कावत यांना पेलावी लागणार आहे. विशेष म्हणजे या खंडणी प्रकरणामध्ये walmik karad यांचं नाव आलं असून कराड हे dhananjay munde यांच्या निकटवर्तीयांपैकी एक मानले जातात. त्यामुळे जर मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये कोणीही दोषी असेल तर त्याला पाठीमागे घातली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे आता खंडणी प्रकरणातल्या आरोपींना कशा पद्धतीने अटक केली जाते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशा वेळी नवनियुक्त पोलीस अधीक्षक navneet kavat यांच्याकडे बीड जिल्ह्यातल्या नागरिकांच्या मोठ्या अपेक्षाही असणार आहेत. आता नवनियुक्त असणारे पोलीस अधीक्षक navneet kavat यांच्याबद्दल आपण जाणून घेऊयात.
Kavat हे 2017च्या बॅचचे भारतीय पोलीस सेवेचे अधिकारी आहेत. बीडला पदभार स्वीकारण्यापूर्वी ते छत्रपती संभाजीनगरला पोलीस उपायुक्त म्हणून कार्यरत होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यरत असताना तक्रार नोंदवून घेण्यासाठी जी फीडबॅक पद्धत त्यांनी अवलंबली होती ती अत्यंत लोकप्रिय ठरली होती. त्यामुळे बीडमध्ये आता ते कशा प्रकारे काम करतात याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागलेलं असणार आहे. राजस्थानमधील अलवर हे त्यांचं मूळ गाव. कावत यांची शैक्षणिक पार्श्वभूमी पाहायची झाल्यास त्यांनी उच्च शिक्षण हे IIT या संस्थेतून केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारीही केली आणि IPS पदाला गवसणी घातली. बीड जिल्ह्यामध्ये बिघडत चाललेली कायदा सुव्यवस्थेची स्थिती आणि वाढणारी गुन्हेगारीची अवस्था पाहता या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच navneet kavat यांच्यासारख्या कठोर आणि कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची नियुक्ती केल्याचं सांगितलं जात आहे. अर्थातच त्यांच्यासमोर या सगळ्या गुन्हेगारीचा बिमोड करण्यासोबतच कायदा सुव्यवस्था पुन्हा एकदा प्रस्थापित करून जनसामान्यांमध्ये विश्वासाची भावना निर्माण करणे ही आहे. santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणानंतर बीड जिल्ह्यातल्या अनेक गुन्हेगारी कथा आता माध्यमांमध्ये आणि लोकांमध्येही चर्चेल्या जात आहेत. या मोठ्या प्रकारच्या गुन्हेगारीमुळे बीडची तुलना ही बिहार या राज्यासोबत केली जात आहे. बीड जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांनी आपले स्वतःचे गुंड पाळले आहेत आणि त्या माध्यमातून अनेक गोरखधंदे पोचले आहेत अशा पद्धतीच्या चर्चाही आहेत. त्यातूनच मग खून, चोऱ्या, मारामाऱ्या, धमक्या, खंडणी असे प्रकार समोर येत आहेत. या गुन्ह्यांसोबतच जसं आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यामध्ये राजरोस सुरू असणारा वाळूचा उपसा आणि परळी तालुक्यात पीक विम्यामध्ये केलेला घोटाळा याचा देखील आवर्जून उल्लेख केला असून आगामी काळामध्ये बीडमध्ये होणाऱ्या कोणत्याही गुन्ह्याकडे आपण सजग भावनेनं पाहणार आहोत असं धस म्हणाले. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर त्याचे पडसाद हे देशभरात अगदी संसदेत देखील उमटल्याचं आपण पाहिलं. मस्साजोग या देशमुख यांच्या गावी अनेक राजकीय नेत्यांनी आजपर्यंत भेटीगाठी दिल्या. नुकतंच ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही मस्साजोगला भेट दिली असून या प्रकरणात असणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं पवार म्हणाले. नव्या सरकारमध्ये बीड जिल्ह्यातून pankaja munde आणि dhananjay munde हे बहीण भाऊ पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये मंत्री झालेत. या दोन्ही नेत्यांपैकी बीडच्या पालकमंत्री पदाचा कारभार आता कोणत्या नेत्याकडे दिला जातो यावरही इथल्या बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. मग ते pankaja munde असोत किंवा dhananjay munde असोत, एक पालकमंत्री म्हणून त्यांना आगामी काळामध्ये बीड जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्थेची स्थिती सांभाळणे आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण करणे हे महत्त्वाचे असणार आहे. मात्र बीडचे नवे पोलीस अधीक्षक navneet kavat यांना आता या सगळ्या गोष्टीशी समन्वय साधत गुन्हेगारीला वचक बसेल अशा पद्धतीची कारवाई करावी लागणार आहे. अर्थातच navneet kavat यांची नियुक्ती करण्यापाठीमागे तोच शासनाचा देखील दृष्टिकोन आहे असंही म्हणावं लागेल. शेवटी एकच, बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीला रोखणं हाच सर्वांचा उद्देश आहे आणि आगामी काळात तो पूर्ण होतो का हे पाहणं आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.